पाय बघितले आम्हाला पैर देत नव्हतं कोण.
हा हा
पैरा झाल्यावर खाली जुपाय नेल्यावर जोट्यातनं काढायला लागली बैल तिथं.
हा हा
मग ते बैलाने पण असं ही नाही केलं, माघारी बघितलं नाही.
मंडळी, जय जवान जय किसान. गेले सलग दोन मैदानामध्ये आपण बैल बघतोय, परंतु बैल जबरदस्त असा पळतोय पण चर्चेत नाही. पाठीमाग पुरंदावड्याचं 2 दिवसा पाठीमाग मैदान झालं, त्याही मैदानात पालवे साहेबांचा नंद्या आणि याचं नाव पाखरे ना?
हा, पाखरे.
पाखऱ्या, दहेगावकरांचा दहेगाव. दहेगाव म्हणजे इथं पण दहेगाव आहे, परंतु माळशिरस तालुक्यातलं दहेगाव. आणि पाखऱ्या आजच्या मैदानात सुद्धा बलमा बरोबर पळाला. कसा पळाला, काय पळाला, आपण सर्वांना लाईव्हच्या माध्यमातून बघितलेलं आहे. एक जबरदस्त आणि परत बैलानं सिद्ध करून दाखवलं, जात नाही गोत नाही. तुम्ही बैलाचं बेंबट बघा, पोळी बघा, सगळ्या म्हणजे ज्या पद्धतीनं आपल्या बकासूरनं कसं नाव केलेलं आहे तसं बैलाला जात गोत कसलीच नाही, तरी पण आज मालकासाठी बैल पळतोय. आपण थोडस मालकांचा काय आनंद आहे तो जाणून घेणार आहोत. मंडळी बघा, आजच्या साहेब केसरी मैदानातील 2 नंबरचा मानकरी पाखऱ्या आणि त्यांचे मालक आपल्या बरोबर आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय आजचा आनंद आहे किंवा बैलाविषयी काय सांगचाल? बैल थोडस बैलाचं थोडस पहिल्यापासून सांगा की कुठनं घेतलेला किंवा कसं काय?
त्याला करमाळ्यातून घेतला होता. तालुका करमापूर, करमाळा, जिल्हा सोलापूर इथून घेतला. लहान असताना हिला 7 ते 8 महिन्याचं होतं वासरू. हाऊस म्हणून घेतलं होतं. पहिले एक बैल पळत होता आणि त्याच्यानंतर मग बंदीत नव्हता, मग आता घेतला रेषे चालू झाल्यानंतर घेतला आणि त्याने आदत मध्ये म्हणजे 15-16 गुलाल केलं, म्हणजे मोठ्या मैदानात ओपनच्या पण हिंद केसरी एकसष्ट फाट्या माळशिरस त्या फायनल राहिला होता हिंद केसरीला. आणि तिथून तेवढं मैदान शेवट झालं आणि तिथून जे आजार पडला ते एक वर्ष आजारीच होता. मग आता आजारपणात उठल्यापासून ह्या सीझनला आजचा 14वा गुलाल आहे त्याचा.
14, सलग 14 गुलाल.
हा, एक अर्ध म्हणजे
एखादा मैदान मार खाल्ला असेल, नाही तर सलग गुलाल आहे.
सलग आहे.
तसं क्वार्टर फायनल राहिला होता.
हा, हा, हा. आणि आता पूर्णावड्याच्या मैदानात सुद्धा गाडी जबरदस्त आहे.
हा, दोन नंबर केला.
लखन एक नंबर आणि तुम्ही दोन नंबर केला.
दोन नंबर केला, आठ ते झालं.
आजचा काय आनंद, आज बालमा बरोबर पळालाय?
बालमा संघ पळायचं एक वर्षापूर्वी नियोजन होतं.
हा हा हा
हा, ते आजारपणात गेल्यामुळे ते पळू शकलो नव्हतं, ते आज योगायोग आला.
बरोबर.
हा.
आणि आजचा मैदान झाल्यावर काय आनंद आहे बाबा? मोठं मैदान बी होती, मोठ्या मोठ्या गाड्या आज घरी गेले तशा.
मोठ्या मोठं मैदान होतं आणि मोठा म्हणजे कसं आनंद आहे त्याचा.
हा, आनंद आहे.
आनंद झालाय.
दादा, आज आता इतक्या दिवस तुम्ही सांगितलं त्यांनी की आजारपणात वगैरे काय केला, काय बैलासाठी सांगताल किंवा बैलाबद्दल काय बोलचाल दोन शब्द?
बैलासाठी बोलायला एवढं कमीच आहे. बैलाचा लय संघर्ष करून आम्ही बैल हे केला तयार. आजारपणात भरपूर दिवस, एक वर्ष काढलं. वर्ष काढलं बैल.
काय झालेलं?
लंपी झालता बैलाला. बैलाला लंपी झाल्यानंतर पायाला झालता बैल.
पायाला झालता मेन
लंपीतनं काढला, लंपीतनं काढल्यानंतर न पळायला लागला. पाय बघितले आम्हाला पैर देत नव्हतं कोण.
हा हा
पैरा झाल्यावर खाली जुपाय नेल्यावर जोट्यातनं काढायला लागली बैल तिथं.
हा हा
मग ते बैलाने पण असं ही नाही केलं, माघारी बघितलं नाही. पाय जरी मोठा सूज होती तरी बैल पळायचा, जखम होती तरी. मग डॉक्टरनं सांगितलेलं बैल पळवा तुम्ही, त्याशिवाय बैलाचा पाय वसारणार नाही, जखम बरी होणार नाही.
जखम बरी होणार नाही.
मग तिथून पळायला लागला बैल. बैल कवर झाले नंतर नावात यायला लागला, मग राहायला लागला बैल नंतर मग.
नावात यायला
जिथं जाईल तिथं राहायला.
राहायला लागला बैल.
आणि आजचा काय आनंद आहे आता हे दोन मैदान सलग?
आता काय आजचा आनंद म्हणजे भरपूर आनंद आहे. भरपूर म्हणजे काय आनंदच आनंद आहे.
हा. आणि आता मग आजारपणात पायऱ्याचं सुद्धा भरपूर अडचण आली असेल.
लय लय अडचण, लय जणांना फोन केलं, लय लय फोन करायचो, पण कोण असं देतच नव्हता बैल.
हा, हा.
द्या एवढी वायदी, द्या तेवढी वायदी. वायदी दिली तरी बैल आम्हाला पुरला नाही, गटालाच पुरत नव्हते.
आणि आता भरपूर फोन यायला लागला असतील.
आता लय येतात फोन, पण आता आपल्या आमचं संजय मदने, आम्ही एक आम्ही नियोजन करतो.
हा. आणि आपली गाडी कोण आणता असं काय नाही?
संजय मदने.
संजय मदने.
हा, नातेपुते.
हा. आणि मित्रांनो बघा बैल थोडासा व्हिडिओच्या माध्यमातून एकदम साधा बैल आहे आणि आपण म्हटलं जातं की सगळ्या गोष्टी बघितल्या जातात, पण तुम्ही बघितलं असेल सगळ्या गोष्टी, त्याची गळवण बघा, सगळ्या गोष्टी बघा, एकदम साधा बैल आहे. आणि आता काय दाताला काय?
चौसा आहे.
चौसा झालाय का आता?
आजारपणात दुसरा झाला, चौसा झाला, डायरेक्ट चौसा झाला आजारी पडला.
आदत मधनं डायरेक्ट चौशात आला आणि मैदानात मग आला.
मैदानात.
दुसऱ्या मैदान खेळता झालं नाही.
हा. आता पुढचं मैदान कुठलं खेळणार?
16.
16चं. नक्कीच तुम्हाला शुभेच्छा. आणि आता पायरं करताना बी तुम्हाला वाटतोय ना हे बैल पळतोय, अशा बैला बरोबरच करा.
नाही, आम्ही म्हणजे बैल आपल्याला जसा पाहिजे तसाच आम्ही पायरा करतो. जे बैल आम्हाला वाटेल की बाबा ह्यो बैल आपल्याला पळल, त्याच्या हिशोबाने करतो आम्ही पायरा. रान बघूनच पायरा करतो, म्हणजे हे बघून मैदान.
मैदान बघून पायरा, त्या पद्धतीने कसा बैल पळेल.
त्या पद्धतीचाच पायरा होतो.
आपल्या कुठल्या मैदानात.
आज तुम्हाला एक नंबरची अपेक्षा होती का?
होती, एक नंबरची होती, पण खाली सुट्टीला थोडे ही झाली, त्यामुळं हे झालं.
हा हा. नक्कीच शुभेच्छा तुम्हाला येणाऱ्या मैदानासाठी. आणि परत एक सर्वसामान्य घरचा बैल चांगला उजेडाला आला, जसा राजा घरणिकीचा आला किंवा असे अनेक गोरगरीब, तसंच एक चांगल्या दावणीला बैल उजेडात आल्यावर आम्हाला सुद्धा समाधान वाटतं. नक्कीच धन्यवाद.
धन्यवाद, thank you.